या चार राशीचे लोक वयाच्या 30 वर्षानंतर बनतात करोडपती. जाणून घ्या या नशीबवान राशीबद्दल. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. माता लक्ष्मी आणि कुबेर महाराज सोडले तर या जगात सगळ्यांनाच पैशाची खूप गरज आहे. पैसे मिळवण्यासाठी माणूस अगदी कोणत्याही टोकाला जाऊ शकतो. आपल्या व आपल्या परिवाराच्या उदरनिर्वाहासाठी पैशांची गरज असते आणि यासाठीच माणसे दिवसरात्र घाम गाळून काम करतात आणि काही वेळा तर अपमानही सहन करतात. सगळ्यांनाच पैसे हवे असतात. मित्रांनो, आपल्या ज्योतिषशास्त्रानुसार आपले नशीब हे आपले ग्रहांची दशा ठरवत असतात. जर हे ग्रह योग्य स्थानी असतील तर तुमच्या आयुष्यात चांगले दिवस येतात. अगदी कशाचीच कमी भासत नाही. पैसा, अडका, मान सन्मान सगळं न मागता मिळतं. मात्र हेच ग्रह जर योग्य स्थानी नसतील तर आपल्या आयुष्यात अनेक संकटे येतात. फक्त त्रास आणि दुःखाचा उपभोग होतो. म्हणून ग्रहमान योग्य ठिकाणी असणे अति आवश्यक आहे. आज आम्ही तुम्हाला अशा काही राशीबद्दल सांगणार आहोत ज्या वयाच्या 30 वर्षानंतर करोडपती होऊ शकतात. होय, या राशींच्या जीवनात असे काही दुर्मिळ योग येतात ज्यामुळे ते आधी काहीच पैसा कमवत नाहीत, मात्र तिशीनंतर यांना खूप धनलाभ होऊ शकतो. हे धनवान बनतात. चला तर या राशीबद्दल जाणून घेऊया. वृषभ रास. या राशीचे लोक अतिशय जिद्दी स्वभावाचे असतात. ते स्वतःला अनुशासित ठेवतात. त्यांना मेहनतीवर विश्वास असतो. ते कधीही हार मानत नाहीत. प्रयत्न करत राहणे हा यांचा एक गुणधर्मच असतो. म्हणूनच प्रयत्नांना नशिबाची जोड मिळते आणि 30 वर्षानंतर हे लोक धनवान बनतात. मेष रास. या राशीचे लोक अतिशय शांत व वेळेचे पक्के असतात. हे लोक आपला वेळ मुळीच वाया घालवत नाहीत. यांना चांगल्या संगतीत राहण्यास आवडते. त्याचबरोबर हे आपला खाली वेळ ही सत्कारणी लावतात. अशा काही गुणामुळेच हे प्रगती करत राहतात आणि 30 नंतर धन प्राप्त करतात. मीन रास. या राशीच्या लोकांना आलिशान जीवन जगणे आवडते. त्यांना त्यांच्या आयुष्यात सर्व सुविधा हव्या असतात आणि या मिळवण्यासाठी हे अगदी कोणत्याही टोकापर्यंत जाऊ शकतात. ह्यांना हार्ड वर्क करणे आवडत नाही. हे स्मार्ट वर्क प्रेमी असतात आणि यामुळेच हे कोणाच्या कधीच मागे राहत नाहीत आणि ऐशो आरामासाठी खूप पैसा जमा करतात. तुळू रास. ह्या राशीच्या लोकांकडे दूरदृष्टी असते. हे आपल्या कामात स्थिर असतात. कितीही कठीण परिस्थिती असेल हे लोक त्याला न घाबरता सामोरे जातात. यांचे मन आपल्या कामासाठी खूप एकनिष्ठ असते. यांना कामात हलगर्जीपणा चालत नाही आणि यामुळेच हे तिशीनंतर करोडपती बनू शकतात.
कुंभ रास. ह्या राशीचे लोक अतिशय शिस्तप्रिय असतात. गोड बोलून काम करून घेणे यांना बरोबर जमते. तसेच आपला फायदा हे बरोबर जाणतात, त्यानुसार कामे करतात. यांना नशिबाची चांगली साथ असते. ह्या सगळ्या गुणामुळे हे लोक खूप पैसे आणि नाव कमवतात आणि तिशीनंतर हे लोक श्रीमंत बनतात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.